भाजपने काँग्रेसचा खिसा कापला, निवडणूक रोख्यांमधून कमावले आणि विरोधकांचे गोठवले. आत्ताची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसने आज पत्रकार परिषदेत घेत भाजपवर हल्लाबोल केला. या पत्रकार परिषदेत सोनिया गांधी, राहुल गांधी, Mallikarjun Kharge उपस्थित होते. निवडणूक रोख्यांमधील 56% रक्कम भाजपने गोठवल्याचे खरगे यांनी म्हटले आहे. 70 वर्षाच्या इतिहासात कधीही झालं नाही. आता 18व्या लोकसभा निवडणुकीत विरोधकांवर दबाव निर्माण करून भाजप एकतर्फी निवडणुका करण्याचा प्रयत्न करत आहेत. सर्व पक्षांना नियम समान पाहिजेत, असे खरगे म्हणाले. टॅक्सबाबत देखील काँग्रेसने भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. भाजपने कधी टॅक्स भरला नाही, मात्र आमची खाती गोठवली, असे खरगे यांनी म्हटले आहे. Mallikarjun Kharge म्हणाले, लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या आहेत. लोकशाहीसाठी हे महत्त्वाचे आहे की निवडणुका निष्पक्षपणे पार पाडणे आणि सर्व राजकीय पक्षांना समान संधी उपलब्ध करून देणे हे महत्त्वाचे आहे. मात्र ईडी, IT आणि इतर स्वायत्त संस्थांवर केंद्रांचे नियंत्रण असे असू नये. गेल्या काही दिवसांत सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपानंतर निवडणूक रोख्यांबाबत समोर आलेल्या तथ्यांमुळे देशाची प्रतिमा खराब झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोखे बेकायदेशीर आणि घटनाबाह्य घोषित केले आहे. या योजनेअंतर्गत विद्यमान सत्ताधारी पक्षांनी आपल्या खात्यात हजारो कोटी रुपये जमा केले. त्याचवेळी षडयंत्राचा भाग म्हणून प्रमुख विरोधी पक्षांची बँक खाती गोठवण्यात आली आहे. त्यामुळे पैशाअभावी निवडणूक लढवण्याची समान संधी मिळत नाही. सत्ताधारी पक्षाचा हा धोकादायक खेळ असून त्याचे दूरगामी परिणाम होतील. या देशात लोकशाही हवी असेल तर ती वाचवायला हवी, समतोल खेळायला हवा, असे Mallikarjun Kharge म्हणाले. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.